ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. राजस धैर्य, ओव्या आहेत 745 ते 748 आणि गीतेचा श्लोक आहे 34वा. ज्ञानदेव राजस बुद्धीची लक्षणे उदाहरणांनी स्पष्ट करत आहेत.
श्लोक 34वा. यया तु धर्म कामार्थान धृत्या धारयते अर्जुन प्रसंगेन फलाकांक्षी धृतिः सा पार्थ राजसी. हे अर्जुना, ज्या धृतीच्या योगाने मनुष्य धर्म, अर्थ व काम यांचे अवलंबन करतो ती प्रसंगवशात फलाची आकांक्षा धरणारी धृती हे पार्था राजसी होय.
आणि होऊन या शरीरी स्वर्ग संसाराच्या दोही घरी नांदे जो पोट भरी त्रिवर्गोपाये.
आणि जो जीवात्मा देहच आपण आहोत असे मानून धर्म, अर्थ व काम या तीन उपायांनी स्वर्ग संसाररूपी दोन्ही घरात आनंदाने राहतो,
तो मनोरथांच्या सागरी धर्मार्थ कामांच्या तारुवावरी जेणे धैर्य बळे करी क्रिया वाणिज्य.
मनोरथरूपी सागरामध्ये धर्म, अर्थ व कामरूपी जहाजांवर क्रियारूपी व्यापार तो जीवात्मा ज्या धैर्याच्या बळावर करतो,
जे कर्म भांडवला सुये तयाची चौगुणी येती पाहे एवढे सायासे साहे जया धृती.
त्या व्यापारात जे कर्मरूपी भांडवल घालतो त्याची निदान चौपट तरी प्राप्ती होईल असे धोरण बांधतो. एवढे सायास तो जीवात्मा त्या धैर्याने सहन करतो.
तेगा धृती राजस पार्था येथ परियेस आता ऐक तामस तिसरी जेका.
अर्जुना, ते या जगात राजस धैर्य होय. आता तिसरे धैर्य जे तामस ते ऐक.
सात्विक धृतीनंतर भगवंत राजस धृतीची लक्षणे सांगताना म्हणतात की मनुष्य जेव्हा आसक्तीमुळे फळाची इच्छा करतो व धर्म, अर्थ, काम या तीनही पुरुषार्थांचे अवलंबन करतो ती राजसी धृती आहे. मनुष्य धर्म, अर्थ व काम या त्रिविध पुरुषार्थांना अनुसरून आपले व्यवहार आचरत असतो, पण त्यामागे त्याची फळ मिळवण्याची इच्छा असते. यात कार्यासक्ती व फलाकांक्षा असते. त्यामुळे तो चार पुरुषार्थांपैकी धर्म, अर्थ व काम हे तीनच पुरुषार्थ साधण्याचा प्रयत्न करतो. मोक्ष हा चौथा पुरुषार्थ तो साधू शकत नाही. अर्थातच त्याच्या सर्व क्रिया देहाच्या सुखदुःखांशी संबंधित असतात. म्हणून ज्ञानदेव सांगतात की असा जीवात्मा देह धारण करून स्वर्ग व संसाररूपी दोन घरात नांदत असतो. त्यासाठी तो त्रिवर्गाचा म्हणजे धर्म, अर्थ आणि काम या तीन पुरुषार्थांचा उपाय करतो.
तो जी धर्मकृत्य करतो ती मोक्षप्राप्ती करता नसून स्वर्गप्राप्ती करता असतात. अर्थप्राप्ती तो इहलोकीचे सुखोपभोग मिळवण्यासाठी व परलोकी स्वर्गात सुख मिळवण्याकरता जे यज्ञयाग करावे लागतात त्यासाठी मिळवतो. अशा प्रकारे आपले सर्व काम पुरवून घेण्यात तो आपले आयुष्य खर्ची घालत असतो. या सर्व इच्छात मोक्षाची इच्छा मात्र अजिबातच नसते. ज्ञानदेव एक रूपक करतात. मनोरथरूपी समुद्र असून त्यात धर्म, अर्थ व कामरूपी गलबते. त्या गलबतावर हा स्वार होतो आणि धैर्याच्या बळावर तो हा मनोरथाचा सामुद्री मार्ग अवलंबत असतो. मनोरथावर समुद्राचे केलेले रूपक अत्यंत बोलके आहे. समुद्रात जशा असंख्य लाटा उठत असतात त्याप्रमाणे याचे मनोरथही अपार असतात. त्या मनोरथांना अंतच नसतो. धर्म, अर्थ व कामरूपी जहाजावर बसून हा क्रियारूपी व्यापाराला निघतो. त्यासाठी कर्मरूपी भांडवलाची गुंतवणूक करतो. व्यापारी नेहमी थोड्या भांडवलावर भरपूर नफा कमवण्याच्या प्रयत्नात असतात. तसा हा सुद्धा आपले भांडवल चौपट कसे होईल याच्या प्रयत्नात असतो. त्यासाठी मोठ्या धैर्याने कष्ट उपसत असतो. असे जे धैर्य आहे त्याला राजस धैर्य असं म्हणतात. भगवंत पुढच्या श्लोकात तामस धैर्याचे लक्षण सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.